साहेबांनी स्वतःसाठी घेतलाय आवळा कॅन्डी. त्यांना पित्ताचा त्रास व्हायला लागलाय. आणि जागो काय म्हणते माहितीये का साहेब, मी हे सगळं खेळू का?
रांगोळी
ह्यो गेला तर ते राहील का जागेवर?
<laughs> तर म्हणजे गेम खेळत बसायला इथं रात्र करणार.
मामाकडे आहे की.
आपण जाऊया तिकडं जरा. जागो, हे कोणाचे मित्र आहेत रे बसलेत? हा, तुझे?
ए, कोणाची?
तेव्हाच तुझ्याकडे चांगल्या ओळखीने बघायला लागल्यात है ना?
एकच माझ्याकडे बघायला, दुसरे दोन्ही तुझ्याकडे बघायला.
नाही, ते दादाच्या शोधात आहेत.
होय काय, चला.
हम्म, चल.
दुसरं काय काय आहे बघूया.
तर नाश्ता झालेला आहे आणि आम्ही आता निघालो आहोत पुण्याला. तर आम्ही नाश्ता ज्या ठिकाणी केला आहे त्या हॉटेलचं नाव आहे हॉटेल आराम, हो ना?
होय.
तर मस्त आहे खरंच.
इथे साईबाबांचं आहे.
हो आहे ना, इथं साईबाबांची मूर्ती मस्त आहे मोठी पुढे.
हा, तिकडे पुढं.
नाही नाही, आपल्याला लावायला लागतं.
बोगद्यामध्ये जागो तू कसा ओरडायचा रे? हा, ऊ हे काय डोक्यात ऊ आहे का?
पहिला ओरडायचा जागो, आता नाही ओरडत.
हा, आता नाही ओरडत. कसा ओरडायचा?
तर आता आम्ही खंबाटकी घाट क्रॉस करून पुढे आता शिरवळमध्ये दाखल झालेलो आहोत. तरी पण नाही म्हटलं तरी अजून आम्हाला दीड ते दोन तास लागायची शक्यता आहे. पण आता या साईडला पाऊस नाही आहे. साताऱ्याच्या बॅक साईडला सगळं सातारा टू कोल्हापूर पाऊसच पाऊस होता. पण इथं बघा एकदम कडकडीत आहे रस्ता, वाळलेला आहे आणि मस्त गाडी चालवायला पण मज्जा येत आहे.
साहेब, मी चालू का जरासं?
मला बहिणीच्या घरी जायचंय, दवाखान्यात नाही. आणि कसं आहे माहितीये का, एकदा स्वप्न पडलं होतं तेव्हा तू गाडी चालवत होतीस आणि गाणं कुठलं आठवलं होतं माहितीये काय?
कुठलं?
पता नहीं किस रूप में आकर नारायण मिल जाएगा.
होय का? मिळाले का मग नारायण?
त्यामुळे तुम्हाला गाडी
मी चालवणार आहे खरं येताना. काय मला थोडीशी चालवायला द्या.
काय नाही काय नाही.
तर आम्ही आता कात्रज घाटामध्ये आलेलो आहोत. पाहू शकता निसर्ग. हे आहे पुणे. तर काही वेळापूर्वीच तुम्हाला दाखवणार होते पुण्यामधलं ट्रॅफिक. जे पुण्याला सुरुवात झाली की पहिलं ट्रॅफिकच चालू होतंय, त्यानंतर पुणे चालू होतंय.
आता पुढे कात्रजच्या इथं ट्रॅफिक असणार की भरपूर.
हम्म आत्ताच आम्ही ट्रॅफिक मधनं बाहेर पडलोय. पण हे पहा, मस्त पावसाळ्यामध्ये हा निसर्ग बघायला मिळतो. सगळीकडे हिरवच हिरवं, छान वाटतं.
कात्रजचा
बोगदा.
झाली चालू ट्रॅफिक. <laughs> या ट्रॅफिकमुळे अर्धा तास एक तास आमचा एक्स्ट्रा जातोय, कारण आता टायमिंग पण तशीच झाली आहे. सायंकाळच्या टायमिंगमध्ये सगळेजण जॉबवरून घरी जातात किंवा जॉबला जातात, असं चालूच असतंय, त्यामुळे प्रश्नच नाहीये. आता आपण पोचलो
कात्रज.
कात्रज.
नको काय नको.